नमस्कार मंडळी, मी तुमची सर्वांची आवडती लाडकी गायिका सौ कोमलकरण पाटोळे मेंढापूरकर. मी आज तुमच्या समोर खूप सुंदर असा विषय घेऊन आली आहे. विषय असा आहे, श्री मल्हारी मार्तंड आणि खंडेराया आणि म्हाळसराणीचं दोघांचं भांडण होत आहे. तो भांडण कोण लावत आहे, कधी लावत आहे, कसं लावत आहे, हे तुम्हाला मला सांगावंसं वाटलं म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. खूप सुंदर विषय आहे. लाईव्ह कार्यक्रमामध्ये अनुराधाताई खुडे यांनी सुंदर असं हे गाणं गायलं आहे. त्या गाण्यावरती मी विचार केला, त्या शब्द शब्दाकडे विचार केला तर खूप सुंदर विषय आहे, म्हणून तो विषय मी तुमच्या समोर मांडावा असा एक माझ्या मनामध्ये विचार आला, म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. गाणं खूप सुंदर आहे. जुन्या जमान्यामध्ये जी देवांनी डाव खेळले त्या डावाचं नाव होतं सुकटी. कुणी सारीपाट म्हणतात, कुणी चौसर म्हणतात आणि आताच्या भावी पिढी म्हणतात चामफुल्या. असा तो डाव आहे. आणि तो डाव जुन्या जमान्यामध्ये खंडेराया आणि म्हाळसरांनी खेळले होतं. नारदानी येऊन कळ लावली आणि दोघांचं भांडण झालं, म्हणून देव जेजूरगड सोडून निघून गेले. निघून गेल्यावर म्हाळसरांनी त्यांच्या मनाच्या व्यथा सांगत आहे. म्हाळसरांनी म्हणतात, जेजूर नगरी पाल पिंबरी गाव गाव धुंडला, जेजूर नगरी पाल पिंबरी गाव गाव धुंडला, पण मल्हारी माझा नाही मला दिसला. अहो मल्हार माझा नाही मला दिसला, पण मल्हारी माझा माझ्यावरी रुसला. मल्हारी माझा नाही मला दिसला, अहो मल्हार माझा नाही मला दिसला, बया मल्हारी माझा माझ्यावरी रुसला. पहिल्याच कडव्यामध्ये भांडण कुठून सुरू झालंय हे बघा. ती दोघं काय करत होते बरं? चौसर बाजू डाव खेळता नारद कुणी कुण आला, चौसर बाजू डाव खेळता नारद कुणी कुण आला, नारद हसला डाव फसला फासा उलटा पडला, नारद हसला डाव फसला फासा उलटा पडला, नारद हसला डाव फसला फासा उलटा पडला. कारण त्या हसण्यामध्ये सुद्धा त्यांची एक लीलाच होती, म्हणून म्हणायचं आहे, पण मल्हार माझा नाही मला दिसला, बया मल्हार माझा माझ्यावरी रुसला, अग मल्हार माझा माझ्यावरी रुसला, मल्हारी माझा नाही मला दिसला. अहो मल्हार माझा नाही मला दिसला. अग मल्हारी माझा माझ्यावरी रुसला. दुसऱ्या कडव्यामध्ये देव ऐकायला तयार नाही आणि म्हाळसाराणी म्हाळसाराणी क्रोधात आल्याशिवाय राहत नाहीये. म्हणून म्हाळसाराणीचा राग अनावर झाला. म्हाळसाराणी काय करतायत? रागाला म्हाळसाला जाऊन धरी देवता शेला. रागाला म्हाळसाला जाऊन धरी देवता शेला. अर्ज विनंती करून देवाला मंदिरामध्ये नेला. अर्ज विनंती करून देवाला मंदिरामध्ये नेला. अर्ज विनंती करून देवाला मंदिरामध्ये नेला. तरी सुद्धा अग मल्हारी माझा नाही मला दिसला. बया मल्हार माझा नाही मला दिसला. अग मल्हार माझा माझ्यावरी रुसला. मल्हार माझा नाही मला दिसला. अग मल्हार माझा नाही मला दिसला. अहो मल्हार माझा माझ्यावरी रुसला. तिसऱ्या कडव्यामध्ये बानुबाईला देव घेऊन आले आणि ते म्हाळसराणीला माहिती झालं. म्हाळसराणी देवाला म्हणत आहे, देवा बारा वर्ष अहो बारा वर्ष गेले वनवसा घेऊन आले बानूला. बारा वर्ष जाण्याचं नुसतं निमित्त होतं की नाही, म्हणून म्हणायचं आहे. बारा वर्ष गेले वनवसा घेऊन आले बानूला. बारा वर्ष गेले वनवसा घेऊन आले बानूला. बारा वर्ष गेले वनवसा घेऊन आले बानूला. आणून ठेवली तळ भोयरी जेजुरी गडाला. आणून ठेवली तळ भोयरी जेजुरी गडाला. आणून ठेवली तळ भोयरी ह्या जेजुरी गडाला. काय करावं बाई? म्हाळसराणी म्हणते, पण मल्हारी माझा नाही मला दिसला. बया मल्हार माझा नाही मला दिसला. बया मल्हार माझा माझ्यावरी रुसला. मल्हार माझा नाही मला दिसला. मल्हार माझा नाही मला दिसला. मल्हार माझा माझ्यावरी रुसला. चौथ्या कडव्यामध्ये गाणं ही लिहिलंय, खूप सुंदर लिहिलंय. ज्यांनी लिहिलंय त्यांचं नाव बहुतेक ही असावं, म्हणून जरी चुकलं तरी क्षमा असावी. <clears throat> आणू सत्यवा लागे चरणाला प्रेमाचा येळकोट बोला. आणू सत्यवा लागे चरणाला प्रेमाचा येळकोट बोला. वारी वारी विघ्न निवारी तारीशी भक्ताला, वारी वारी विघ्न निवारी तारीशी भक्ताला, वारी वारी विघ्न निवारी तारीशी भक्ताला. पंढरीची वारी असो, जेजुरीची वारी असो, वारी वारी विघ्न निवारी तारीशी भक्ताला. म्हणून शेवटच्या ओळीमध्ये अनुराधाताई खुडे काय म्हणतात बरं? मल्हार माझा नाही मला दिसला, बया मल्हार माझा माझ्यावरी रुसला, अग मल्हार माझा नाही मला दिसला, मल्हार माझा नाही मला दिसला, मल्हार माझा नाही मला दिसला, मल्हार माझा माझ्यावरी रुसला. जेजूर नगरी पाल पिंपरी गाव गाव धुंडला, जेजूर नगरी पाल पिंपरी गाव गाव धुंडला, मल्हार माझा नाही मला दिसला, मल्हार माझा माझ्यावरी रुसला, मल्हार माझा नाही मला दिसला.